तिने वळून बघितलं तेव्हा तिला लक्षात आलं की ते तिच्याशी बोलायचा प्रयत्न करतात. त्यामुळे ते जाऊन ती त्यांच्याजवळ जाऊन बसली. पोलाइटली दोघांचं बोलणं सुरू झालं. अशीच आपण बसलोय तसं खुर्च्या एकमेकांच्या बाजूला घेऊन ते बसले. बोलत असताना अचानक KPS गिलनी रूपन देओलची खुर्ची अशी थोडी स्वतःच्या बाजूला सरकवली. इन्स्टिंक्टली त्यांनी ती खुर्ची मागे घेतली. असा प्रकार दोन तीनदा झाला. त्यानंतर त्या उठून परत आपल्या घोळक्यात जायला लागल्यावर त्यांनी परत त्यांना बोलवलं असं एका बोटाने की "ए, you come here." हे खूप जास्त इन्सल्टिंग आहे म्हणजे. आणि जेव्हा तिने त्यांना खडे बोल सुनावले की तुम्ही हे नाही करू शकत, हे अनप्रोफेशनल आहे, आपण इकडे प्रोफेशनल एन्व्हायरमेंटमध्ये आहोत आणि तुम्ही जे करताय ते चुकीचं आहे, असं म्हणून ती जेव्हा दुसरीकडे जायला लागली तेव्हा ती वळल्या वळल्या त्यांनी तिच्या पार्श्वभागावर, तिच्या बटवर एक चापटी मारली. परत सगळ्यांनी काही बघून न बघितल्यासारखं केलं. रूपन देओल बजाज मात्र पूर्णपणे सुन्न झालेले. ह्या गोष्टीने त्यांना मात्र चैन पडेनासं झालं. ह्याच्या पुढे त्या पोलीस ऑफिसरकडे गेल्या. SSP जे होते, senior superintendent of police VN Singh, त्यांच्या ऑफिसमध्ये गेले आणि त्या म्हणाले, आता मला ऑफिशियल FIR lodge करायची. ते म्हणाले, ठीक आहे, रजिस्टर घेऊन या. सेक्टर 17मधनं त्यांनी रजिस्टर मागवून घेतलं, FIR lodge केली आणि त्यांच्याकडनं FIR लिहून घेतली डिटेल, तुमच्याबरोबर काय झालं, मग तुम्ही कुठे उभे होतात. हे परत किती ह्युमिलिएटिंग आहे याचा तू विचार कर की एकतर तो इन्सिडेंट जगायचा, त्याच्यानंतर त्याच्याबद्दल इतक्या लोकांना प्लीड करायचं की कसं माझं चुकलंय हे तुम्ही समजून घ्या, ते समजून न घेतानाही ते सहन करायचं आणि त्यातून FIRमध्ये डिटेल्ड परत काय झालं ते तुम्ही रिलिव्ह करायचं. ज्या क्षणी मी हे रायटिंगमध्ये टाकलं त्या क्षणी माझ्या मनात जे थोडंसं गिल्ट होतं, जे थोडंसं भय होतं ते निघून गेलं, कारण आता सगळं आउट इन the open होतं आणि आता मला एक पर्पज मिळाल्यासारखं झालं की हे माझ्याबरोबर झालं, हे कुणासोबत नाही व्हायला पाहिजे. त्यांनी FIR नोंदवून घेतली, त्याची एक अक्नॉलेज कॉपी त्यांना दिली. सो त्यांना वाटलं आता आपल्याला जस्टिस मिळेल. त्यांनी ती FIR एका एन्व्हलपमध्ये बंद केली, ती सील केली आणि म्हणाले, आता तू जा. FIR नोंदवून घेणं हे माझं काम आहे, पण त्याच्या पुढे काय करणं हे माझं काम नाही आहे, किंवा त्याच्या पुढे ॲक्शन नोंदवून घेणंच न घेणं हे माझं काम नाही आहे, कारण तू जो गुन्हा सांगतेस तो मुळात गंभीर किंवा आपण जे मागे एका एपिसोडमध्ये दखलपात्र, कॉग्निझेबल हा गुन्हा नाहीच आहे. त्यामुळे FIR नोंदवून घेतली ते माझं काम होतं, ड्युटी होती, पण ह्याच्या पुढे त्यांना शिक्षा व्हावी ही माझी ड्युटी नाही आहे आणि त्यामुळे आता तू जा, ह्याच्या पुढे काही होणार नाही.